रियांश अमृत ज्यूस. मी मानसी मॅडमच्या टीममध्ये काम करते. तर अ, मी अ, दोन महिन्यापूर्वी अ, या ताईंना अमृत ज्यूस दिलं होतं. अ, वीस वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, मूलबाळ नव्हतं. तर ह्या ताईंच्या तोंडूनच ऐका काय झालं.
हे ज्यूस मी एक महिन्यापूर्वी घेतलं तेव्हा त्यामुळं मला प्रेग्नन्सी राहिली. कारण सगळे देवधर्म केले पण नव्हतं राहिलं. वीस वर्ष झालं लग्नाला पण कसलाच फरक नव्हता जाणवला. पण हे जे अमृत ज्यूस पेले त्याच्यावर मला फरक जाणवला, मी प्रेग्नन्सी राहिले.
आ- आणि त्यांना खूप आनंद झालाय.
त्यांना खूप खूप आनंद झाल्यामुळं त्यांना धन्यवाद देते.
<laughs> बघा या रियांश ज्यूसची अं, कशी अं, जादू आहे खरंच. बघा, रियांश अमृत ज्यूस म्हणजे एक अं, देवरूपीच आहे आणि अं, खरंच सर्वांनी घ्यावा असं त्या ताईंचं म्हणणं आहे की मला वीस वर्षातून मूल राहिले, मी खूप आनंदी आहे.